एका तळघरात मधोमध ठेवलेली शंभू महादेवाची पिंड, आजूबाजूच्या भिंतीवरून वाहणारं पाणी आणि या सगळ्यात शंभू महादेवाच्या त्या पिंडीला अभिषेक घालणारे स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज. तर छावा चित्रपटाच्या ट्रेलरमधील हे दृश्य जिथे चित्रित केले गेले आहे त्या ठिकाणाला आज आपण भेट देऊया. या ठिकाणाकडे जाण्यासाठी पुण्यावरून साताराला जाताना डाव्या बाजूला लिंब फाटा किंवा नागेवाडी फाटा येथून आतमध्ये दोन किलोमीटरवरती ही बारामोटेची विहीर आहे. छत्रपती थोरले शाहू महाराज यांच्या कारकिर्दीमध्ये शके सतराशे चोवीसमध्ये या विहिरीचे बांधकाम पूर्ण झाले. सध्या तीनशे वर्ष पूर्ण होऊन सुद्धा या विहिरीचे जे मूळ रूप आहे ते आपल्याला आजही पाहायला मिळते. या विहिरीचे वैशिष्ट्य म्हणजे विहिरीमध्ये खलबते करण्यासाठी एका खोलीची निर्मिती केलेली आहे, ज्याला आपण खलबतखाना म्हणतो. अशा प्रकारातली ही महाराष्ट्रातली एकमेव विहीर असावी. तर आपल्याला या आजच्या व्हिडिओमध्ये या विहिरीच्या इतिहासाबद्दल व मराठा साम्राज्यामध्ये या विहिरीचा उल्लेख तसेच विहिरीच्या रचनेबद्दल संपूर्ण माहिती येथील इतिहासतज्ज्ञ अजित शिंदे यांच्याकडून आपण घेऊया.
नमस्कार, तुमचं लिंब गावामध्ये सहर्ष स्वागत आणि मोस्ट welcome. ज्या ठिकाणी आत्ता आपण आलो आहोत, तुम तुम्हाला पहिल्यांदा या गेट गेटमधून आपण आत ये आणि आपण पहिल्यांदा विहिरीचं स्ट्रक्चर बघूयात. या या खरं एकंदरीत आपलं जे आहे स्ट्रक्चर, ही एक या विहिरीचे पाच टप्प्यात, पाच टप्प्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीची माहिती आहे. आत्ता जे उतरणार आहोत आपण त्या अठ्ठावीस पायऱ्या उतरायच्या. अठ्ठावीस पायऱ्या चढून उतरून पलीकडच्या बाजूला आपल्याला पाण्याअभावी आपल्याला जाता येणार नाही, प्रत्यक्षात आपल्याला दिसतं. तर एकोणीस पायऱ्या चढायच्या आणि आपण आता ते चढू शकत नाही, पण आपण दुसऱ्या रेटनी जाऊ शकतो. जिथं आउटलेट होते तिथं इनलेटने जाऊ शकतो. तर पाच टप्प्यांमध्ये आपण आता पहिल्यांदा हा समोर शिलालेख पाहू शकतोय. त्यानंतर मग आपण एकंदरीत विहिरीच्या आता वरती टॉपला आलेलो आहोत. पाण्याअभावी आपण खालची माहिती ऐकलेली नाही आहे, पण आता तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. हा जो आपण इथपर्यंत पायरीपर्यंत गेलेलो होतो हा आहे तो उपविहिरीचा भाग आहे. उपविहीर म्हणजे एक्झॅक्ट आहे नक्की आड आणि विहीर जे म्हणतो आपण त्या पद्धतीचा हा आडाचा भाग आहे. मुख्य विहिरीचा भाग दुसऱ्या दिशेने म्हणजे दक्षिणेच्या बाजूला. तर हा आडाची उंची जी आहे ते एकंदरीत पस्तीस फूट खोल आहे. आत्ता जे पाणी आपण पाहिलं ते एकंदरीत चौदा फूट आहे. हा मधला ब्रिज कनेक्ट झालेला आहे. हा पूल आहे. हा उपविहिरीकडून मुख्य विहिरीला कनेक्ट करतो. उपविहिरीकडून मुख्य विहिरीला आपल्याला दिशा दाखवतो. याचं हे हे समोर जे दोन शिल्प दिसतात आपल्याला उपविहिरीला, हे याला व्याल असं म्हटलं जातं. वाघाचं आणि सिंहाचं कॉम्बिनेशन, एकत्रितपणा. शरीर असतं ते सिंहाचं आणि चेहरा असतोय तो वाघाचा. शौर्य आणि समृद्धी याचं हे प्रतीक मानलं जातं. ते साहित्यात म्हणजे मराठी भाषेत मानलं गेलेलं प्रतीक आहे. आता खरं तर तुम्हाला मित्रांनो सांगायचं झालंय तर तुम्ही बारा मोठीची विहीर असं ऐकून आला तर बारा मोठीची विहीर नाही आहे, ही पंधरा मोठ्यांची विहीर आहे. पण पंधरा मोठ्यांपैकी चालायच्या फक्त बारा, तर उपविहिरीच्या तीनच मोठा चालायचा, सहा मोठा पाहिजे. पूर्वेला तीन आहेत, पश्चिमेला तीन आहेत, पण यातल्या तीनच चालायच्या आणि बाकीच्या नऊ आहेत ते मुख्य विहिरीला आहेत. नऊ आणि तीन बारा, त्यामुळे तिला बारामोटेची विहीर असं नाव पडत गेलं आहे. आता आपण मुख्य विहिरीकडे वळणार आहोत. ही मुख्य विहीर आहे. मुख्य विहिरीची उंची वरपासून तळापर्यंत, अगदी तळापर्यंत, टॉप टू बॉटम एकशे दहा फूट खोल आहे. आता पाण्याची जी डीप दिसते आपल्याला ती सत्तर ते पंच्याहत्तर फूट खोल आहे आत्ता. आता याला अष्टकोनी विहीर म्हटलं जातं, म्हणजे आठ भिंती आहेत, त्यामुळे त्याला अष्टकोनी विहीर आणि शिवलिंगी आकार असं म्हटलं जाते. म्हणजे इकडून जर मुख्य विहिरीकडून बघितलं तर उपविहिरीच्या दिशेने अठ्ठावीस पायऱ्या उतरताना जर बघितलं तर व्यवस्थित शंभू महादेवाच्या पिंडीचा आकार आपल्या निदर्शनास येऊ शकतो. अष्टकोनी विहिरीमध्ये याच्यामध्ये पूर्वेच्या बाजूला तीन मोठा, पश्चिमेला तीन मोठा आणि दक्षिणेला तीन मोठा, तीन त्रिक नऊ हिथं, पलीकडच्या सहा, नऊ सहा मिळून झाल्या पंधरा. पण त्यातल्या चालायच्या तीन आणि इकडच्या नऊ, नऊ तीन बारा, त्यामुळे तिला बारामोटेची विहीर असं परंपरेनुसार नाव पडत गेलेलं आहे. आता राहिला हा खालचा टप्पा, म्हणजे जिथं खलबतखाना. ही विहीर नक्की बांधली कशासाठी, त्याचं कारण काय होतं, या पाण्याचा वापर कशासाठी केला गेला होता आणि याचं महत्त्व काय होतं, ऐतिहासिकदृष्ट्या याचं महत्त्व काय आहे छत्रपतींचं आणि याचं, ते आपण जाणून घेणार आहोत. या आपण आता तिसऱ्या टप्प्यात जाणार आहोत. पहिले दोन टप्पे म्हणजे विहिरी संदर्भात माहिती आपली संपुष्ट झालेली आहे. आता ज्या ठिकाणी आता आपण आलो आहोत हा खलबतखाना आहे आणि खलबतखान्यामध्ये आपण प्रवेश करणार होतो. एकंदरीत आपल्याला पाण्याअभावी आपण खालून वरती आलो नाही, जिथून आपल्याला बाहेर निघायचं आहे तिथूनच आपण उलटा प्रवेश करून आतल्या बाजूला जाणार आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत आत्ता, त्यामुळे आता आपल्याला उलट्या बाजूने जाऊ, खालच्या बाजूला आपल्याला प्रवेश करायचा आहे. तर खलबतखाना म्हणजे काय ते मी तुम्हाला जाणून, आणि या खलबतखान्यामध्ये नक्की एक्झॅक्ट काय व्हायचं आणि कुणाचे खलबते व्हायचे, कुणाचे मसलदे व्हायचे, कुणाच्या मिटिंग व्हायच्या, हे सगळं तुम्हाला समजावून सांगणार आहे. पण आतल्या बाजूला तिथं गणपतीचं शिल्प आहे, म्हणजे एंट्री करताना ही मेन डोअर आहे खलबतखान्याची. तिथे शुभकार्याला सुरुवात करण्यासाठी आधी मेन गणपतीची ना उपासना केली जाते, त्या पद्धतीने किंवा आराध्य हे म्हटलं जातं, श्लोक म्हटला जातो. त्या ठिकाणी आता तिथे म्हणू शकतो आणि इथून पाय नमस्कार करून आपण आत जायचं. या आता आपण तिसऱ्या टप्प्यामध्ये पोचलेलो आहोत. ही थर्ड स्टेज आहे. तर याला खलबतखाना असं म्हटलं जातं. पूर्वी खलबते आणि मसलते असे दोन शब्द वापरले जायचे सोळाशेच्या काळामध्ये. सध्याच्या काळामध्ये लहान आता नवीन इंग्लिश मिडियम ह्याच्यामध्ये त्याला मीटिंग असं म्हटलं जातं. तर पुण्यातले बाजीराव पेशवे, त्यांचे धाकटे बंधू चिमाजी अप्पा, छत्रपती शाहू महाराज यांचे गुप्त खलबते आणि मीटिंग या ठिकाणी होत होते. आणि त्यांचे म्हणजे गनिमांच्या संदर्भात, दुश्मनांच्या संदर्भात जे काही नियोजन व्हायचं ते संपूर्ण या ठिकाणी नियोजन घडत होत. काही शिल्प आहेत अतिशय महत्त्वाची, परंतु आत्ता ते शिल्प आपल्याला अंधारामध्ये दिसणार नाही, पण विजय जी आहे त्याचे. आता तिकडून जिथनं आपण आलो अठ्ठावीस पायऱ्या ज्या दिसत आहे, अठ्ठावीस पायऱ्या आपण एकूण एकूण पंचवीस माणसं म्हणलं, लोक म्हणली ना तर उतरू शकतो. पण हा जो रस्ता दिसतोय की हा जो रस्ता दिसतोय खालून एका वेळेला एकच व्यक्ती येऊ शकते आणि वरून खाली येताना सुद्धा एका वेळेला एकच व्यक्ती येऊ शकते. समजा गणी एकट्याला एकच येऊ शकतो, आपण त्यांना मात करू शकतो. अशा अनुषंगाने ही संपूर्ण जी वास्तू जी आहे ती उभारण्यात आलेली. हां, यावर हे बघा, एक खड्डा म्हणजे एक थारोळ, दुसरा खड्डा म्हणजे दुसरं, म्हणजे तिसरं, ह्या तीन इकडं पश्चिमेला तीन, दक्षिणेला तीन, तीन त्रिक नऊ, म्हणजे मुख्य वेगेला आहेत त्या नऊ मोठा आहेत, पलीकडच्या बाजूला आहेत त्या सहा मोठ्या आहेत. नऊ आणि सहा मिळून झाल्या पंधरा. तिकडच्या तीन चालायच्या आणि इकडं कंटिन्यू चालत होत्या, कारण याला स्वयंभू पाणी आहे, त्यामुळे इकडच्या कंटिन्यू चालत होत्या. ह्या ज्या खुणा दिसत आहेत ह्या संपूर्ण मधली दोरी म्हणजे तिला नाव आहे सौंदोर, ह्या घासून घासून झालेल्या खुणा आहेत. मोठ कसे असते काय असते ते आपल्याला ते माहितीच आहे, त्याचा काही विषयच नाही. पण ह्या अशा पद्धतीने हे संपूर्ण स्ट्रक्चर चालायचं आणि त्या पद्धतीने त्या ॲक्टिव्हिटीज मुवमेंट होत होत्या. हा झाला चौथा टप्पा. आता पाचव्या टप्प्याचं महत्त्वाचं पॉईंट काय आहे ते व्यवस्थित तुम्हाला समजावून सांगणार आहे. म्हणजे तुम्हाला पुन्हा तुम्हाला कधी जर आलात तर तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा तुम्हाला इथं विचारपूस करण्याचा किंवा कसलाही त्रास होणार नाही. तर पाचव्या टप्प्यात लास्ट स्टेपला आलं. या हे जे आहे सिंहासन आहे, तर आपल्या माहितीप्रमाणे रायगडाच्या पायथ्याशी जिथे राजमाता जिजाऊ त्या ठिकाणी सुद्धा अशा पद्धतीचं सिंहासन आहे. शिवाजी महाराजांचं राजगडावरती सुद्धा आहे. तर ते जे सिंहासन आहे ते शाहू महाराज, सं छत्रपती संभाजी महाराज पुत्र छत्रपती शाहू महाराज त्यांचं सिंहासन हे आहे. तर त्या ठिकाणी गोष्टी अशा हे केलं जातं की इथं वरती छत्र काय, मग छत्र म्हणजे काय, तर पूर्वीच्या काळामध्ये शामियाना तंबू आणि असे दोन शब्द वापरले जाईल. शामियाना हा उर्दू लिपीमध्ये म्हटला गेलेला शब्द आहे, तंबू हा साहित्यात म्हणजे मराठी भाषेत म्हटला गेलेला शब्द आहे. सदरेवरती म्हणजे ही सदर आहे, ही संपूर्ण आहे ती सदर. तर इसवी सन इकडं इसवी सन सतराशे एकोणीसला काम चालू झालं आणि चोवीसला काम संपलं. पाच वर्ष विहिरीचं काम चालू होतं. श्री छत्रपती संभाजी महाराज यांचे पुत्र छत्रपती शाहू महाराज, म्हणजे इतिहासातले थोरले शाहू, यांच्या काळात ही विहीर बांधण्यात आलेली आणि यांनी हा आपला म्हणजे जसं आधारस्तंभ जे म्हणतो, संभाजी महाराजांना ज्यावेळेस गिरमीने पकडलं आणि त्यांना देवाज्ञा झाली, त्यावेळेस ते पुण्यातले पेशवे पुण्याचं पेशव्यांना घेऊन या ठिकाणी जे खालची बैठकी व्यवस्था आहे त्या ठिकाणी खलबत्त केलेले होते. आत्ता जिथून आपण आलो या ठिकाणी खलबत्त केलेले होते आणि संपूर्ण स्वराज्य तिसऱ्यांदा उभं राहिलेलं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतं. तर तुम्हाला हे बऱ्यापैकी लक्षात आलेलं असावं. मी अजित शिंदे तुमच्या सर्वांचा निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय श्री.
तर दादाने आपल्याला विहिरीची अतिशय उत्तम प्रमाणात माहिती सांगितलेली आहे, त्याबद्दल प- पहिले त्यांचे आभार आहे. आणि तुम्ही जर इथं विहीर बघायला येणार असाल तर यांचा फोन मी देतोय, डिस्क्रिप्शनमध्ये पण देतोय आणि स्क्रीनवरती पण तुम्हाला नंबर दिसेल, त्या नंबरवरती फोन करा, तर तुम्हाला विहिरीची आणखीन डिटेल माहिती व संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला सांगतील. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सातारा जिल्ह्यामधील पर्यटन स्थळांचे व्हिडिओ येणार आहेत. तसेच यामध्ये छावा चित्रपटाचे चित्रीकरण झालेले तीन ठिकाणचे व्हिडिओ आपण टाकणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि येत्या चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी छावा चित्रपट पाहण्यासाठी आपण आपले कुटुंबासहित नक्की जावा, जेणेकरून आपला इतिहास आपल्या पुढच्या पिढीला समजला पाहिजे. छत्रपती संभाजी महाराज यांनी दिलेल्या बलिदानाचे जाणीव आपल्या सर्वांना असायला हवी.